आय टेक ट्यूशन एव्हरी डे आय टेक ट्यूशन एव्हरी डे मी रोज ट्युशन घेते किंवा घेतो रोजची क्रिया आय एम टेकिंग ट्यूशन नाऊ आय एम टेकिंग ट्यूशन नाऊ मी आत्ता ट्यूशन घेत आहे आत्ताची वर्तमान काळातली चालू क्रिया आय हॅव टेकन ट्यूशन जस्ट नाऊ आय हॅव टेकन ट्यूशन जस्ट नाऊ मी आत्ताच ट्यूशन घेतलेली आहे वर्तमान काळातली पूर्ण झालेली आत्ताच पूर्ण झालेली क्रिया आय हॅव बीन टेकिंग ट्यूशन फॉर अ लाँग टाईम आय हॅव बीन टेकिंग ट्यूशन फॉर अ लाँग टाईम वर्तमान काळातली बराच वेळ चालू असलेली क्रिया आय टूक ट्यूशन येस्टरडे आय टूक ट्यूशन येस्टरडे काल मी ट्यूशन घेतली भूतकाळातली क्रिया आय वॉज टेकिंग ट्यूशन येस्टरडे ॲट दिस टाईम आय वॉज टेकिंग ट्यूशन येस्टरडे ॲट दिस टाईम काल मी यावेळेला ट्यूशन घेत होते भूतकाळातली एखाद्या विशिष्ट वेळेची चालू क्रिया आय हॅड टेकन ट्यूशन येस्टरडे बाय दिस टाईम आय हॅड टेकन ट्यूशन येस्टरडे बाय दिस टाईम काल एखाद्या विशिष्ट वेळेपर्यंत पूर्ण झालेली क्रिया आय हॅड बीन टेकिंग ट्यूशन येस्टरडे फॉर अ लाँग टाईम आय हॅड बिन टेकिंग ट्यूशन येस्टरडे फॉर अ लाँग टाईम काल काल किंवा भूतकाळात बराच वेळ चालू असलेली अशी क्रिया आय विल टेक ट्युशन टुमॉरो आय विल टेक ट्युशन टुमॉरो उद्या मी ट्युशन घेईन म्हणजे भविष्यकाळातली क्रिया आय विल बी टेकिंग ट्यूशन टुमॉरो ॲट धिस टाईम आय विल बी टेकिंग ट्यूशन टुमॉरो ॲट धिस टाईम उद्या या वेळेला मी ट्यूशन घेत असेल भविष्य काळातली एखाद्या विशिष्ट वेळेला चालू असलेली क्रिया आय विल हॅव टेकन ट्यूशन टुमॉरो बाय धिस टाईम आय विल हॅव टेकन ट्यूशन टुमॉरो बाय धिस टाईम उद्या या यावेळेपर्यंत मी ट्युशन घेतलेली असेल भविष्य काळातली एखादी विशिष्ट वेळेपर्यंत पूर्ण होईल अशी क्रिया आय विल हॅव बीन टेकिंग ट्यूशन टुमॉरो फॉर अ लाँग टाईम आय विल हॅव बीन टेकिंग ट्यूशन टुमॉरो फॉर अ लाँग टाईम उद्या मी बराच वेळ ट्युशन घेत असेन भविष्य काळात बराच वेळ चालू असलेली अशी क्रिया